भाजपमध्ये मोठा राजकीय प्रवेश, संग्राम थोपटे यांचा काँग्रेसला रामराम. सातत्याने अन्यायाला कंटाळून आणि विकासाला गती देण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संग्राम थोपटे यांनी 2 दिवसांपूर्वी राजीनामा दिला असून येत्या 22 एप्रिल रोजी ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे.
आज भोर तालुक्यामधील कार्यकर्त्यांशी संवाद मेळाव्याच्या माध्यमातून चर्चा झाली आणि 2 दिवसापूर्वी भोर असेल, राजगड तालुका असेल, मुळशी तालुका असेल, याही कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि या चर्चेमधून सर्वांचं मत त्या ठिकाणी तयार झालं आणि त्यामधून लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या बद्दलचा निर्णय आमचा झालेला आहे.
म्हणजे इतक्या वर्षी तुम्ही काँग्रेसशी एकनिष्ठ होता, आता काँग्रेस सोडण्याची वेळ तुमच्यावर का आली?
काँग्रेस सोडण्याची वेळ खरं तर काँग्रेसमुळेच आली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण की गेले सातत्यानं मी 15-20 वर्षे म्हणजे आता माझ्या राजकारणामध्ये तर मी 1999 साली राजकारणात आलो, 99 ते आता 2025 साधारणतः 25-26 वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी लोटलेला आहे. त्यामध्ये तर मी पक्षाचीच प्रामाणिकपणे काम केलं, परंतु काय सातत्यानं पक्ष पातळीवर सुद्धा जे काही अडचणी होत्या ते मी बऱ्याच वेळेला मांडण्याचा प्रयत्न केला, भूमिका माझी मांडली, त्या भूमिकेला म्हणावं तसा प्रतिसाद पक्ष पातळीवरून त्या ठिकाणी मिळताना दिसत नाही. आणि अशी एकदा दोनदा नव्हे तीन तीन चार चार वेळेला अशी घटना घडल्यात की त्यामुळं कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोबल हे पूर्णपणे खच्चीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे, मनोबल हे खचलेलं आहे. आज कार्यकर्त्यांच्या मनातली खतखत होती की तुम्ही सातत्यानं भूमिका घेताय पक्षाबरोबर काम करण्याची, पण पक्ष म्हणून तुम्हाला ताकद देण्याचं काम हे ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होताना दिसत नाही. म्हणून मग नाईलाज असतो सगळ्यांची भूमिका जी आहे त्या सगळ्यांच्या भूमिकेनुसार आज आम्ही पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
दादा, राजगड कारखान्यासंदर्भात काय अडचणी होत्या यासाठी आपण आज भाजपकडे जात आहात किंवा भाजप प्रवेश करत
नाही, अडचणी राजगडच्या आहेत का आहेत, पण राजगड कारखान्याचं कर्ज महायुतीचं सरकार असतानाच मंजूर झालेलं आहे, हे काय महाविकास आघाडीने मंजूर केलेलं नाही. महायुतीचं सरकार असतानाच माझं कर्ज, एकमेव माझ्या विरोधातला कारखाना असून सुद्धा त्या ठिकाणी कर्ज मंजूर झालेलं होतं. आज ते कर्ज नामंजूर नसून तुर्तास स्थगित आहे, ते कर्ज स्थगित केलेलं आहे, त्याचं वितरण थांबवलेलं आहे आणि याकरता सुद्धा प्रयत्न आहे. निश्चित भविष्यातला अजून जे काही तालुक्यातले जे काही विकासाचे प्रश्न आहेत, मग तालुक्यातला रोजगाराचा प्रश्न आहे, सिंचनाचे रखडलेले प्रकल्प आहेत, कालव्याची राहिलेली कामं आहेत, 2 जिल्ह्यांना जोडणारे रस्ते आहेत, पर्यटनाच्या दृष्टीने जे काम असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा सर्व हा परिसर आहे, त्या परिसरातले गड किल्ल्यांचं संवर्धन असेल किंवा या परिसराला एक चांगल्या दृष्टीने पर्यटनाच्या दृष्टीनं पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्याचं काम असेल, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या संदर्भामधला आमचा निर्णय आहे.
22 तारखेला आपण प्रवेश करणार आहात, कसं काय नियोजन असेल 22 तारखेला?
22 तारखेला सकाळच्या प्रहारामध्ये हा प्रवेश आमचा मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये होणार आहे.
कोण कोण असेल आपल्याबरोबर?
साधारणतः या प्रवेशाकरता आमच्या फ्रंटलचे सर्वच तिन्ही तालुक्याचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, सेवादल असेल, विद्यार्थी काँग्रेस असेल, हे सर्व फ्रंटलचे प्रमुख असतील. त्याचप्रमाणे राजगड सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ बोर्ड चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, उपसभापती, त्यांचे सर्व संचालक, भोर शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, नगराध्यक्षिका, त्याचप्रमाणे भोर शहराच्या व्यतिरिक्त विविध गावचे सरपंच, कस सेवा सोसायटीचे चेअरमन, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे आजी माजी सदस्य असा आणि पूर्वीचे जे काय असणारे आमचे कार्यकर्ते, ते प्रेम करणारे कार्यकर्ते, ते सगळ्यांचा आम्ही प्रमुखांचाच प्रवेश मुंबईला करणार.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.